उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग बांधवांची गर्दी. उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांगांसाठी विविध योजनांचे शिबिर.
नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar 24 तास. आत्ता आपण आहोत उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर आणि आपण उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर जर पाहिलं तर प्रचंड गर्दी दिव्यांग बांधवांची झालेली आहे. या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी शिबिर लावण्याची माहिती मिळताच तालुक्यातून ठिकठिकाणाहून दिव्यांग बांधव आलेले आहेत. रुग्णालयाच्या आतमध्ये आणि बाहेर प्रचंड गर्दी झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलीस बांधव देखील उपस्थित राहिलेले आहेत. नेमकं शिबिर कशासाठी आहे हे येथील दिव्यांगांना अद्यापही समजू शकत नाही आहे आणि त्यांची आरडाओरड चालू आहे. एकंदरीत सावळा गोंधळ झालेला आपल्याला या ठिकाणी आता सद्यस्थितीने पाहायला मिळतो. दिव्यांगांसाठी ग्रामीण भागांमध्ये विविध योजना उपक्रमांच्या माहितीसाठी शिबिराचं आयोजन केलेली माहिती आपल्याला इथं मिळते आहे. यामध्ये दिव्यांग व्यक्तींची तपासणी, UID card नोंदणी, आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात येत असल्याची माहिती ह्या दिव्यांग बांधवांना देण्यात आली होती व्हॉट्सअपवरती आणि मोबाईलवर मिळालेल्या माहितीनुसार हे दिव्यांग बांधव या ठिकाणी या शिबिरात सहभागी होण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयासमोर आलेले आहेत. मात्र तालुक्यातून मोठ्या संख्येने हे दिव्यांग बांधव आल्याने या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. ऊन आणि पावसामध्ये हे दिव्यांग बाहेर उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर पाऊस आणि उन्हामध्ये हे दिव्यांग बांधव उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर लाईनमध्ये रांगांमध्ये उभे आहेत, आपल्याला दिसत आहेत. सावळा गोंधळ एकंदरीत ह्या ठिकाणी निर्माण झालेले आहे. कोणत्याही प्रकारचं नियोजन नसल्याचं इथं दिसून येत आहे.